हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रात सर्वत्र होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदन आपण ज्याला म्हणतो, धुळवड आपण म्हणतो, या दिवशीच रंग खेळला जातो. या दिवशीच आपण रंगपंचमी खेळत असतो. मात्र नाशिकमध्ये पंचमीला रंग खेळण्याची परंपरा आहे. होळीनंतर जी पंचमी येते तिला रंगपंचमी असं म्हटलं जातं. तर इतर ठिकाणांपेक्षा नाशिकला रंगपंचमी वेगळ्या पद्धतीने खेळली जाते. होळीच्या पाचव्या दिवशी नाशिक शहरात रंगपंचमी खेळण्याची पेशवे कालापासून परंपरा आहे. तर ही परंपरा काय आहे, याला काय म्हटलं जातं, याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नाशिकमध्ये हा जो पेशवेकालीन रंगपंचमी खेळण्याची परंपरा आहे याला रहाड असं म्हटलं जातं. तर नाशिकचा रहाड हा, हा शब्द तुम्ही ऐकलेला असेलच. पेशवे काळापासून रंग खेळण्यासाठी जुनं नाशिक आणि पंचवटीच्या काही भागांमध्ये रहाडांची निर्मिती करण्यात आलेली आहे. दरवर्षी होळीच्या दुसऱ्या दिवसापासून ते रहाडचं जे खोदकाम असतं ते सुरू केलं जातं आणि रंगपंचमीच्या आदल्या दिवसापर्यंत ते रहाड स्वच्छ करून त्याच्यात स्वच्छ पाणी भरून ठेवलं जातं. रंगपंचमीच्या दिवशी त्या पाण्यामध्ये रंग टाकले जातात आणि हा रंगपंचमीचा उत्सव मोठ्या आनंदाने खेळला जातो. रंगपंचमीच्या दिवशी रहाडीची पूजा केली जाते आणि मग नागरिकांना रंग खेळण्यासाठी तो रहाड मोकळा करून दिला जातो. या पेशवेकालीन रहाडीत पाणी आणि रंग मिसळून जलदेवतेची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा देखील होते. या रहाड संस्कृतीला खूप मोठा इतिहास आहे. रहाड परंपरा म्हणजे एक नाशिकची एक संस्कृती आहे जिला खूप मोठा इतिहास असून जी वर्षानुवर्ष तेवढ्याच श्रद्धेने आपण जपत आहोत. रहाड म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळात गल्लीतील तालमीच्या पैलवान मंडळीच्या गटातटाची शक्ती प्रदर्शनाची जागा म्हणजे रहाड मानली जायची. तिथे कधी काळी कुस्तीचे सामने सुद्धा आयोजित केले जायचे. कुस्तीच्या या आयोजन तिथे कधी कधी मुलांच्या हाणामाऱ्या व्हायच्या, त्यामुळे रहाड हा शब्दाचा जो प्रयोग आहे तो प्रचलित झाला असावा आणि त्याच शब्दावरून म्हणजे रहाडा तिथे मुले घालायची, मग त्याच्यावरून रहाड हा शब्द ला नाशिकच्या लोकांच्या मनावर कोरला गेलेला आहे. नाशिकमधील लोकांची रहाड वर धप्पा मारल्याशिवाय रंगपंचमी पूर्ण होत नाही. भारतात फक्त नाशिकमध्ये शिल्लक राहिलेल्या रहाड संस्कृतीविषयी, त्यातच शनी चौक, दिल्ली दरवाजा, तांबटलेन, तिवंधा येथील रहाडांविषयी आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. भारतात फाल्गुन पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदन हा रंगांचा उत्सव आपण साजरा करतो.
काही ठिकाणी फाल्गुन कृष्ण पंचमीला म्हणजे अर्थात रंगपंचमीला साजरा करतात. पण नाशिकमध्ये हा जो रंगांचा उत्सव आहे हा फक्त रंगपंचमीलाच साजरा केला जातो, ज्याला नाशिकचा रहाड असं म्हटलं जातं. पेशवेकालीन रहाड यामुळे म्हटलं जातं की रहाडीची उत्पत्तीच आपल्याला मुळात पेशवे काळात घेऊन जाते. पेशवे हे खरे रहाडींचे जनक. पेशव्यांनीच अडीचशे ते तीनशे वर्षांपूर्वी दगड आणि चुन्यात या रहाडींचं बांधकाम केलं. रहाडींची जर आपण वास्तुरचना पाहिली तर आपल्याला एक चौरसाकार हौद, म्हणजे जे पूर्वी पाणी साठवण्यासाठी हौद वापरले जायचे तसा एक चौरसाकार हौद आपल्याला दिसून येतो. बऱ्याच रहाडींची लांबी व रुंदी आपणास सारखीच बघायला मिळेल. नाशिकमध्ये आधी एकूण अठरा रहाडी अस्तित्वात होत्या, पण आता फक्त आपल्याला चारच रहाडी पाहायला मिळतात. रहाडींचं वैशिष्ट्य म्हणजे रंगपंचमी साजरी झाल्यानंतर ती पुरातन प्राचीन अशा असणाऱ्या बल्ल्यांचाच वापर केला जातो, म्हणजे सागवानी लाकडाचे मोठे मोठे ओंडके. रहाडीत आधीच्या रंगाचे पाणी अर्ध रहाड भरलेली अशा पद्धतीने ठेवून त्यावर उसाचे चिपाड, त्यावर माती या पद्धतीने ती रहाड पुरली जाते. अशा प्राचीन लाकडी ओंडके अर्थात बल्ल्याचा उपयोग फक्त या रहाडीतच होतो. रंग बनवून संपूर्ण रहाड सजवल्यानंतर रंगांची पूजा करतात. तो पहिला रंग सर्वप्रथम शनी चौकातील शनिदेवावर व रास्ते तालमीच्या मारुतीवर टाकला जातो. त्यानंतर दीक्षित घराण्यातील ज्येष्ठ व्यक्ती पहिली उडी पूर्व दिशेकडून टाकतात आणि या रहाडीत आपण काही तास डुंबलो तर दोन ते तीन दिवस आपल्या शरीरावरील रंग देखील जात नाही. दिल्ली दरवाजा रहाड म्हणजे पेशवेकालीन ही जी रहाड आहे या रहाडीची देखभाल आणि मान समस्त तुरेवाले पंचमंडळ यांच्याकडे आहे, अजूनही त्यांच्याकडेच आहे. बेळे गुरुजीच्या घराण्याकडून विधिवत पूजा करून झाल्यावर दिल्ली दरवाजा रहाड सर्वांसाठी खुली केली जाते. रहाडीचा आकार हा तुलनेने लहान आहे. त्या रहाडीपासून रंगपंचमीच्या दिवशी मिरवणूक निघते. या रहाडीचा रंग हा केशरी किंवा लाल ठरलेला असून त्यासाठी पळसाच्या फुलांचा उपयोग करतात. तिवंधामधील रहाड पेशवेकालीन रहाडची धुरा आणि मधल्या होळीमध्ये राहणाऱ्या दीक्षित घराण्याकडे होती, पण काही वर्षांपासून हा मान तिवंधामधील बाळासाहेब जळगावकर यांच्याकडे आहे. तसेच या रहाडीची देखभाल आणि सांभाळ कला विश्व मंडळ आणि हिंदमाता मंडळ यांच्याकडे अनेक वर्षांपासून आजपर्यंत आहे. रहाडचा रंग हा पूर्णपणे नैसर्गिकरित्याच बनवला जातो. आजच्या घडीला जर बघितलं तर नाशिकमध्ये तीन रहाड सुरू आहे. तिन्ही रहाडींमध्ये वेगळे वेगळे रंग ठरलेले आहे, लाल, केशरी आणि पिवळा. नाशिकच्या रंगपंचमीला जवळपास तीनशे वर्षांपूर्वीचा पेशवेकालीन इतिहास आहे आणि याचे दाखले म्हणून आजही नाशिकमध्ये तीन ठिकाणी खास रंगपंचमीसाठी तयार केलेल्या रहाडी आपल्याला इतिहास जतन करून दिमाखात उभ्या आहेत. रहाडीचं महत्त्व असं सांगितलेलं आहे की वसंत ऋतूच्या सुरुवातीला येणारा हा सण रंगपंचमी असून या ऋतूत येणारे आजार जसे की गोवर, कांजण्या, देवी यांच्यासारखे रोग आपल्याला लागू नये आणि वसंत ऋतू आपला आनंदात जावा, लहान मुलांना उन्हाळा बाधू नये म्हणून या ठिकाणी येऊन रहाडीतील रंगाने आपण जर आंघोळ केली तर रोगांपासून आपली सुटका होते. जशी सुरुवातीचा उन्हाळा आपल्याला बाधतो तर आपल्याला तो उन्हाळा बाधत नाही अशी आख्यायिका असल्याने या ठिकाणी नाशिकमधील तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यातून देखील ज्यांना यामागचं कारण माहिती आहे असे हजारो संख्येने लोक नागरिक रहाड खेळण्यासाठी येत असतात. या ठिकाणी रंगाने आंघोळ करण्यासाठी अडीच वर्षांच्या बाळापासून ते सत्तर वर्षाच्या वयापर्यंतचे लोक येऊन रंग खेळण्यात खेळतात असं देखील सांगितले जातं. मकर संक्रांतीपासून थंडी कमी होते, उन्हाळ्याला सुरुवात होते, होळीपर्यंत बऱ्याचशा उन्हाळ्याची सुरुवात झालेली असते. मग सुरुवातीला गोवर, कांजण्या यांच्यासारखे आजार लहान मुलांना होतात. मग हे आजार होऊ नये, त्यांना उन्हाळा बाधू नये किंवा वडीलधाऱ्या जे लोक असतात, मोठी जी माणसं असतात त्यांना देखील उन्हाळ्याचा त्रास होऊ नये आणि वसंत ऋतू या काळातच सुरू होतो, मग या वसंत ऋतू आपल्या आजारपणातच जाऊ नये यासाठी ही रहाडची परंपरा सुरू झालेली आहे. तो रंग खेळल्याने आपल्याला उन्हाळा बाधत नाही असं म्हटलं जातं. म्हणून रहाड खेळायला नाशिकमध्ये बरेचसे लोक नागरिक हजारो संख्येत उप हजर होत असतात. रहाडा हा तर खरा पैलवान लोकांचा शब्द आहे. दोन गटातील भांडल या अर्थाने हा मराठी भाषेत शब्द रूढ झालेला आहे. रंगपंचमीच्या दिवशी पक्का नाशिककर रहाडीवर जाऊन रंगात उडी मारूनच येणार. मग आबालवृद्ध असेल, तरुण असेल, तरुणी असेल, मोठ्या आनंदाने यामध्ये सहभागी होतात. जोडीला नाशिकचा ढोल तर असतं, त्यावरती नृत्य केली जातात. पाऊस कमी पडल्यामुळे पाण्याचे दुर्भिक्ष असल्यास बऱ्यापैकी रहाडी बंद ठेवण्यात येतात. त्यामुळे पूर्वी जास्त रहाडी होत्या. आज सद्यस्थितीला नाशिकमध्ये तीन ते चार ठिकाणी रहाडी आहेत. पूर्वी सतरा ते अठरा रहाडी असायच्या, पण आता पूर्वी पाऊस पण जास्त असायचा, आता पाऊस कमी झाला, त्यामुळे तीन ते चारच ठिकाणी आपल्याला रहाडी उत्सव नाशिकमध्ये बघायला मिळतो. जेव्हा पाऊस कमी पडतो, पाण्याचं दुर्भिक्ष जाणवतो, तेव्हा रहाडी बंद ठेवण्याचे निर्णय देखील घेतले जातात. याआधी देखील महाराष्ट्रात जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा रहाडाची परंपरा खंडित केली होती. लोकही वस्तुस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन त्याला सहकार्य करतात. जेव्हा जेव्हा मुबलक पाणी असतं तेव्हा हे रहाड सुरू असतात, मात्र दुष्काळ असेल त्या वर्षी रहाड परंपरा ही खंडित केली जाते. तर अशी ही नाशिकची तीनशे वर्षांपूर्वीची रंगपंचमीची परंपरा आहे, पेशवेकालीन परंपरा आहे, ती आजही जपली जाते. तर असा नाशिकच्या रंगपंचमीचा इतिहास आहे. तर तुम्ही नाशिकचा रहाड बघितलेला आहे का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी तर बघितलेला आहे.
तुम्ही देखील बघितलेला नसेल तर यावर्षीच्या रंगपंचमीला नक्कीच नाशिकच्या रहाडीला भेट द्यायला विसरू नका. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.